गणित संख्येचा पाठ चौथा है ना, गणित आणि त्याचे अवयव आणि त्याच्या विभाजकाच्या पद्धती या ठिकाणी पाठाचं नाव आहे. त्या सराव संचमध्ये चौथ्या पाठाच्या सराव संचातले प्रश्न एक्क्याऐंशी पासून एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याऐंशी ते एकशे एकोणनव्वद सराव संच क्रमांक एकोणीसावा. त्यातला पहिला प्रश्न, खालीलपैकी छत्तीस या संख्येचा एकूण विभाजक किती? विभाजक म्हणजे काय? भाग जाणाऱ्या संख्येला विभाजक म्हणायचं. कोणी कोणी भाग जातो? छत्तीस ला भाग जाणाऱ्या संख्या, छत्तीस ला कोणी कोणी भाग जाणार? एक, परत कोणी दोन, सहा या तीन एक तीन, तीन दोन सहा, चार नऊ छत्तीस, सहा सहा छत्तीस, बारा, परत नऊ न भाग जायचं, नऊ चौक छत्तीस, परत बारा नऊशे पाच छत्तीस, अठरा दोन छत्तीस आणि छत्तीस एक छत्तीस है ना. हे भाग जाईल एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ संख्या आहे, नऊ विभाजक आहेत. किती विभाजक आहेत एकूण? नऊ विभाजक आहेत. बरोबर आहे का? पर्याय किती आहे मग?
एक, एक,
पहिला पर्याय, बरोबर आहे का? पुढीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? पुढीलपैकी कोणतं विधान बरोबर आहे? बाराच्या विभाजकांपैकी, विभाजक म्हणजे भाग जाणाऱ्यांपैकी तीन विभाजक या मूळ संख्या आहेत. मूळ संख्या म्हणजे काय? दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणीस अशा मूळ संख्या. बाराच्या अवयव लिहूया. बारा कोणा कोणाच्या पाडायचा? एकच्या, दोनच्या, तीनच्या, चारच्या, सहाच्या, बाराच्या, एवढंच.
तीन, चार, सहा, बारा,
आता ह्या एक दोन तीन चार पाच सहा पैकी तीन विभाजक मूळ संख्या आहेत. मूळ कुठलं कळतंय का? हो का? दोन ही मूळ संख्या, तीन मूळ संख्या आहे. ही एक मुळी नाही आणि संपन्न नाही, मुळी नाही आणि संयुक्तही नाही. एक चार सहा बारा ही काय झाल्या? समसंख्या झाल्या. म्हणजे मूळ संख्या किती आहे? तो दोनच आहे. आणि हे किती म्हणताय?
तीन,
तीन आहेत. हा पर्याय चुकला.
चुकला,
पंचेचाळीस न विभाज्य, विभाज्य म्हणजे काय? पंचेचाळीस न भागल्यावर भाग जाणारी हा असलेली दुसरी संख्या नव्वद आहे. पंचेचाळीस दोन्ही नव्वद, म्हणजे ही बरोबर आहे. म्हणजे बघा असं म्हणतोय, नव्वद ला पंचेचाळीस न भागल्यावर दुसरा भागाकार, दुसरी दुसरा दोन भागाकार येतो. दुसराच आहे ना, पंचेचाळीस दोन्ही नव्वद, बरोबर आहे. एक ते पंधरा मधील एकच संख्या ही नऊ न विभाज्य आहे. नऊ न विभाज्य म्हणजे नऊ न भाग जाणारी आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. या पंधरा संख्यामध्ये नऊ न कुणाला भाग जातोय?
एकला जाईल, दोनला जाईल, तीनला जाईल, चारला जाईल, पाचला जाईल, सहाला जाईल, सातला जाईल, आठला जाईल, नऊला जातोय, नऊ या संख्येला जातोय, दहाला जाईल, अकराला, बाराला, तेराला, चौदाला, पंधराला.
जातोय.
फक्त कुणाला भाग जातो?
नऊ.
नऊला. आणि मग ते तेच म्हणताय की एक ते पंधरा या संख्येमधील फक्त एकच संख्या आहे की नऊ न भाग न जाणारी आहे. म्हणजे हे दोन संख्या बरोबर आहेत. कुठला पर्याय? बी आणि सी हे दोन्ही पर्याय बरोबर आहेत. मग पर्याय कुठला असणार?
सी.
सी पर्याय असणार की बी आणि सी हे दोन पर्याय बरोबर आहेत. एकशे त्र्याऐंशी एकोणतीस ही संख्या खालीलपैकी कोणत्या संख्येचा अवयव आहे? अवयव म्हणजे काय? एकोणतीस ना या एकशे अडोतीस, तीनशे सत्याहत्तर, सत्त्याण्णव आणि एकशे पस्तीस ला भाग जातोय का बघायचं, म्हणजे अवयव आहे असं म्हणतात. आता एकोणतीसचा पाढा तयार करू. हा हा म्हणा चला,
एकोणतीस एके एकोणतीस, एकोणतीस दोन
एकोणतीस दोन्ही चोपन्न.
एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस चौक एकशे सोळा, एकोणतीस पाचा एकशे पंचेचाळीस, एकोणतीस सहा एकशे चौऱ्याहत्तर, एकोणतीस सात दोनशे तीस.
हा आता बघा जर छान, हा ज्याचा पाढा पाठ आहे त्याचा छान, ज्याचा पाढा पाठ नाही त्याने असा पाढा तयार करा. एकोणतीस एक एकोणतीस या दोन कुणाला नऊ नऊ ला गुणायचं, ब्याण्णव अठरा, हातचा गेला एक, बे दोन्ही चार, चार आणि एक पाच, हा एकोण तीन नऊ सत्तावीस, हातचा गेला दोन, तीन दोन्ही सहा, सहा दोन आठ, चार नऊ छत्तीस, हातचा गेला तीन, चार दोन्ही आठ, आठ तीन अकरा, पाच नऊ पंचेचाळीस, हातचा गेला चार, पाच दोन्ही दहा, दहा चार चौदा, सहा नऊ चोपन्न, हातचा गेला पाच, सहा दोन्ही बारा, बारा आणि पाच सतरा, सात नऊ त्रेसष्ट, हातचा गेला सहा, सात दोन्ही चौदा, चौदा आणि सहा किती वीस, नऊ आठ बहात्तर, हातचा गेला सात, आठ दोन्ही सोळा, सोळा आणि सात तेवीस, सोळा आणि सात तेवीस, नवी नवी एक्क्याऐंशी, हातचा गेला आठ, नऊ दोन्ही अठरा, अठरा आणि आठ सव्वीस.
पाच आठ सतरा
पाढा तयार झाला. कळालं का? आता भागू पहिल्यांदा पहिला पर्याय घेऊया. एकशे किती अडोतीस ला किती भागायचं? एकोणतीस न आहे ना. अडोतीस पेक्षा लहान कोण आहे हो? एकशे सोळा.
एकशे सोळा.
आठ मधून सहा गेला दोन, तीन मधून एक गेला एक राहिला आहे ना.
तीन मध्ये गेलं सर दोन.
तीन मधून एक गेला किती राहिला?
दोन.
दोन. व्हेरी गुड. किती राहिला? दोन. पुढे एक मधून एक गेला शून्य, इथे शून्य नाही चालतंय. आता ही लहान संख्या आली, भाग पूर्ण गेला का?
नाही.
भाग पूर्ण पूर्ण जात नाही, म्हणून हा पहिला पर्याय येत नाही.
नाही.
दुसरा पर्याय एकोणतीस ला किती भाग दुसरा पर्याय तीनशे सत्याहत्तर. हो का, एकोणतीस एक एकोणतीस, सात मधून नऊ जात नाही, सतरा, सतरातनं नऊ गेले किती राहिलो आठ आहे ना.
आठ
इथे किती राहणार? प्रश्न दिले म्हणजे दोन, दोन मधून दोन गेला शून्य, सतरातून नऊ गेले किती राहील आठ, पुढचं घेतलं सात.
शून्य आठ
हो काय, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी, एकोणतीस त्रिक किती सत्याऐंशी, सत्याऐंशी मधून सत्याऐंशी गेला शून्य, म्हणजे हा पर्याय आहे एकोणतीस चा अवयव आहे तीनशे सत्याहत्तर.
सात शून्य
तीनशे सत्याहत्तर ला एकोणतीस ला पूर्ण भाग जातो म्हणून आपला बी पर्याय उत्तर येत आहे. एकशे चौऱ्याऐंशी चौसष्ट या संख्येच्या विभाजकांचा गुणाकार रूपात मांडता येतील अशा किती जोड्या आहेत? जोड्या काढायच्या, जोड्या. पहिली जोडी बघा आठ आठ चौसष्ट, दुसरी जोडी सोळ चौक चौसष्ट, तिसरी जोडी अजून कोणी आहे का? चौसष्ट. काय काढणार? तेवीसच्या पाड्यात नाही आहे ना, आणि चौसष्ट एक चौसष्ट अशा तीनच आहेत. आहेत का बघा बरं पर्याय? तीन पर्याय आहे का?
आहे
हा पर्याय कितवा?
आहे दुसरा.
दुसरा म्हणजे बी. आठ आठ चौसष्ट, सोळ चौक चौसष्ट आणि चौसष्ट एका चौसष्ट.
चौसष्ट.
इथे परत अवयव पडतात, ते काय पाडायचे नाही आपल्याला, गरज नाही. हा फक्त मूळ अवयव. अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सोळा या संख्येला खालीलपैकी मूळ अवयवांच्या कोणत्या गटाला पूर्ण भाग जात नाही? पूर्ण भाग जात नाही. आता बघू, जिथं सहा आहे, सहा दोनच्या पाड्यात असणाऱ्या संख्येला भाग जातो. बघू आधी पहिल्यांदा हे बघू, ह्याचा गुणाकार करून घेऊ. बे चौक बे दोन्ही चार, चार त्रिक बारा, बे त्रिक सहा, सहा सहा त्रिक अठरा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, बे पंचे दहा, दहा त्रिक तीस. आता आपल्याला काय करायचं? भागायचं आहे. बघा भागाकार, इथं भागाकार घालवतो. हा बाराला पहिल्यांदा अठ्ठ्याऐंशी हजार चारशे सोळा, हा बाराला भाग, बारा पंचा बारा बारा बाराशे चौऱ्याऐंशी, बाराशे चौऱ्याऐंशी, किती उरला चार, पुढचा घेतला चार, बारा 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 छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा त्रिक छत्तीस, चार मधून सहा जात नाही, चौदातून सहा गेलं, इथं तीन राहिलं, चौदातून सहा गेलं किती राहिलं आठ, तीन गेलं शून्य, पुढचं घेतला एक, एक्क्याऐंशी झाला आहे का नाही?
चार आठ
बारा तीस बारा बहात्तर, बारा साठी करू, बारा बहात्तर, शून्य दिलं, अकरातून दोन गेलं नऊ, पुढचं घेतलं शहाण्णव, हा बारा आठी
पाच शहाण्णव शहाण्णव
अकरातून दोन गेलं नऊ झालं ना, त्याचा पूर्ण भाग जातोय. अठराला भागवून बघू, अठरा पंचे नव्वद आहे ना, अठरा चौक बहात्तर, आठ मधून दोन गेलं सहा, आठ मधून सात गेला एक, पुढचं घेतला चार, अठरा नऊ
एकशे एकशे पासष्ट पासष्ट
अठरा नऊ एकशे बासष्ट,
अठरा नऊ एकशे पासष्ट
अठरा नऊ ते एकशे बासष्ट, पुढचं घेतला एक, अठरा एक अठरा, शून्य घेतलं राहिलं एक, अकरातून आठ गेलं तीन, अठरा दोन्ही छत्तीस, पूर्ण भाग जातोय.
एकशे पासष्ट अठरा तीन
आठ, आठची कसोटी काय सांगते बघू. हा, आठची कसोटी काय सांगते? शतक, दशक, एकक या तीन अंकी संख्येला आठ न भाग जातोय तर त्या संख्येला पूर्ण संख्येला भाग जातोय.
एक
चारशे सोळाला भाग झालो. आठा पंचे चाळीस, एक राहिला पुढचे एक सहा आणि आठ दोन्ही सोळा, याला पूर्ण भाग जातोय.
चाळीस
हीच राहिलेला जो असेल तीच न्यायला भाग जाणार नाही, तीच न्यायला भाग जात नाही.
नाही
कारण इथं शून्य, इथं पण शून्य यायला पाहिजे.
पाच
कळतंय का? भाग पूर्ण जात नाही. सत्तावीस हजार या संख्येचे मूळ अवयव कोणते? मूळ अवयव म्हणजे भाग घालवायचा असा. बघू का सत्तावीसशेचे मूळ अवयव मी सांगतो. तीन नऊ सत्ता सत्तावीस आणि हे तीन शून्य काय करा शंभर हजार तीन शून्य.
सत्तावीस
हा बघा तीन त्रिक नऊ आणि ह्याचं काय करा मी असं करतो शंभर दहा, बघा शंभर दहा एक हजार, परत हे तीन त्रिक नऊ आहे असं, परत ह्या शंभरचं परत दहा दहा परत काय करतो बघा, त्या तीनच्या कोणाचा अवयव पडत नाही, पण पाच ह्याचं पडतं दहाचं, पाच दोन्ही दहा, परत या पाचचं दहाचं पाच दोन्ही दहा आणि ह्याचं पण पाच दोन्ही दहा, हे मूळ अवयव झाले. बघा आहे का पर्याय? हा आहे का? का बारकाई मोठा आहे बघू.
शहाऐंशी.
खाली सी नंबर पाच तीन, बघा तीन वेळा पाच, तीन वेळा तीन आणि दोन वेळा तीन, हे पाच नंबर सी नंबरला आहे.
हा.
हा तीनशे तीस ला या संख्येचे मूळ अवयव किती आहे? तीनशे तीस हो का? पाच न भाग जातो, तीनशे तीस ला भाग कसा जातो बघा हो का? तीनशे तीस ला पाच न भाग घालवतो, मागे शून्य आहे म्हणून पाच तीस, तीन राहिला पुढची संख्या शून्य, पाच तीस, सहासष्ट आला.
तीस. तीस.
परत ह्याचा भाग घालवतो, अकरा सहासष्ट, बरोबर आहे का? पाच आणि अकराचा भाग पडणार नाही, यात सहाचा भाग पडणार, बेत्रिक सहा, हे त्याचा अवयव आहे. एवढेच. सदोतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? सदोतीसचा सर्वात लहान विभाजक कोण हो?
एक.
बरोबर आहे, सर्वात लहान विभाजक कोण? एक. सदोतीसचा सर्वात लहान विभाजक कोण?
एक.
एक. आणि सदोतीसचा सर्वात मोठा विभाजक कोण?
सतरा.
सदोतीस. तीनशे सत्तेचाळीस या संख्येचा सर्वात मोठा विभाजक कोण? कोण आहे सर्वात मोठा विभाजक?
तीनशे सत्तेचाळीस.
तीनशे सत्तेचाळीस.
चाळीस.
त्याचा सर्वात मोठा लहान मोठा विभाजक कोण झाला?
तीनशे
तीनशे सत्तेचाळीस. सर्वात लहान विभाजक एक.
एक.